Solapur जिल्हा आरोग्य खात्यात धक्कादायक प्रकार समोर आलाय. सोलापूर जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य नवनिर्मित नर्सेस संघटनेच्या वतीनं एका गंभीर विषयावर निवेदन देण्यात आले आहे. जिल्हा प्रशिक्षण पथकात प्रतिनियुक्तीवर कार्यरत असलेल्या एका आरोग्य सहाय्यकाने नर्सेसच्या व्हॉट्सअप ग्रुपवर रात्री बारा वाजण्याच्या सुमारास मेसेज केल्याने खळबळ उडाली आहे. नर्सेस संघटनेच्या कलावती चव्हाण, सुप्रिया जगताप यांनी इतर नर्सेसना सोबत घेत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांना निवेदन दिले आहे. जिल्हा प्रशिक्षण पथकात प्रतिनियुक्तीवर असलेल्या एका आरोग्य सहाय्यकाने भलताच उद्योग सुरू केलाय. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्या दुर्लक्षामुळे वेगवेगळ्या ठिकाणी प्रतिनियुक्तीवर असलेले कर्मचाऱ्यांनी भलताच उद्योग सुरू केल्याने जिल्हा आरोग्य खात्याचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. सोलापूर जिल्ह्याचे डीएचओ डॉक्टर नवले यांनी ताबडतोब चौकशीचे आदेश दिले आहेत. सोमवारी दुपारी नर्सेस संघटनेच्या सभासदांनी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना भेटून निवेदन देण्यासाठी दार ठोठावले. नर्सेस संघटनेच्या सभासदांनी सामान्य प्रशासन विभागाला निवेदन जमा केले आहे. नर्सेस संघटनेने निवेदनात धक्कादायक माहिती नमूद केली. नर्सेस संघटनांनी दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की जिल्हा प्रशिक्षण पथकात प्रतिनियुक्तीवर असलेले आरोग्य सहाय्यक हे नर्सेसना उद्धटपणे आणि अपमानास्पद वागणूक देत आहेत. मी तुमच्या भागात येऊन कामकाजाची पाहणी करेन आणि त्याबाबतचा अहवाल जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना देईल अशा धमक्या देत असल्याची तक्रार महाराष्ट्र राज्य नवनिर्मित नर्सेस संघटनेने दिली आहे. यामुळे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांच्या अखत्यारीत असलेल्या विभागात भोंगळ कारभार सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. जिल्हा प्रशिक्षण केंद्रामध्ये अनेक नर्सेस जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून दाखल होतात. संबंधित विभागात कार्यरत असलेल्या आरोग्य सहाय्यकाने नर्सेसचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केलाय. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये रात्री बारा वाजेपर्यंत मेसेज करतो आणि डिलीट करतो. वैयक्तिक मेसेज करा असा संदेश देतो. वयस्कर आणि सिनियर नर्सेसना डावलून तरुण नर्सेसचे पुन्हा पुन्हा ट्रेनिंगचे आदेश काढण्यासारखे प्रकार करत असल्याची माहिती नर्सेस संघटनेने निवेदनातून दिली आहे. शुक्रवारी नर्सेस संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नवले यांची भेट घेऊन तक्रार मांडली. विषय गंभीर आणि विनयभंगासारखा असल्याने जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी ताबडतोब संबंधित आरोग्य सहाय्यकाची चौकशी सुरू केली आहे. महाराष्ट्र राज्य नवनिर्मित नर्सेस संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी दुपारी सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयात येऊन निवेदन जमा केले आहे. जिल्हा प्रशिक्षण पथकात प्रतिनियुक्तीवर असलेल्या संबंधित आरोग्य सहाय्यकावर कडक कारवाई करावी आणि प्रतिनियुक्ती रद्द करावी अशी मागणी केली आहे.